अबे रविराज साबळे, तुला माझं चॅलेंज आहे का तू एक काम कर का तू दोन महिन्यात कर्जमाफी कर शेतकऱ्याची सरसकट आणि मालाला भाव दे. बच्चू भाऊन आठ महिने घेतले, तू दोन महिने घे. उपोषण कर, आंदोलन कर, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. त्या दोन महिन्यात त्या कर्जमाफी आणि मालाला भाव घेतला ना, आम्ही घरोघरी तुझे फोटो लावू, तुला डोक्यावर उचलू, तुझी पूजा करू आणि तिथं लिहू रविराज साबळे हा आमचा बाप आहे, आमचा दाता आहे. लिह आ असं लिहितो आणि निघ रस्त्यावर लवकर. दहा बाय बाराच्या भिंतीत बसून एसीच्या रूममध्ये ॲपलचा फोन, ॲपलचा लॅपटॉपवर आणि तिथं एखादा झाकण झुला व्हिडिओ काढून आणि तिथं गुट्ट गुट करणं लय सोपं आहे लेका. रस्त्यावर निघा लागते. आणि पहा हा पूर्ण व्हिडिओ. जय जवान जय किसान. दादा, माननीय आदरणीय बच्चूभाऊ कडूंवर काही झाकणझुले लोक टिप्पणी करून राहिले, खोके घेतले, पैसे घेतले, असे भरपूर लोक बच्चूभाऊ कडूंवर टिपा टीका करून राहिले. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे, रविराज साबळे हा जो व्यक्ती आहे हा त्यांच्यावर टीका करून राहिला आणि कराडे मास्तरनं याच्यात दखल घेतली आणि दखल घेतल्यावर रविराज साबळे यांनी त्यांना वांग दाखवलं. मास्तरटा तुला वांग कळतं काय? आ ही बोलण्याची पद्धत मला असं वाटते रविराज साबळे यांना आता माज आलेला आहे, कारण यांचा माज उतरवायचा आहे आपल्याला. कारण रविराज साबळे माफ करा मला, मी बोलून राहिलो तुम्हाला असं, कारण मला असं बोलायचं नव्हतं. तुम्ही शेती नाही करा, तुम्ही व्यवसाय करून राहिले. व्यवसाय असा का पैसा कमवण्याचा, आणि व्यवसाय कोणचा? व्हिडिओ काढण्याचा व्यवसाय चालू आहे तुमचा. आणि आता ट्रेंडिंगवर कोण आहे बाबा, तर कोण आहे? बच्चूभाऊ कडू. तर यांचं नाव घेऊन फेमस व्हायचं, यांना बदनाम करायचं, यांचं नाव घेऊन फेमस व्हायचं. म्हणजे न्यूज चॅनलवाले आपल्याला दाखवान, हर सोशल मीडियावर आपण येईन, हर ठिकाणी आपण येईन. कारण आता तीस जून दोन हजार सव्वीसची तारीख दिलेली आहे बच्चूभाऊनी कर्जमाफीची सगळ्यातल्या महाराष्ट्रातल्या. तर हे कारण हे कोणीच करू शकलं नाही आतापर्यंत, कारण आतापर्यंत जे शेतकऱ्यांचे साठी मागण्या मागणारे जेवढी शेतकरी योद्धा होते त्यांना फक्त आश्वासन दिलं, पण बच्चूभाऊ करून कडूंनी तारीख घेतली त्यांच्याजवळून आणि तारीख घेतली. आता तीस जून दोन हजार सव्वीसला हे सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. सगळ्या शेतकऱ्यांचं अभिनंदन, तुमचं कर्जमाफी होणार. तर पण आता सोशल मीडियावर वेगळाच प्रचार चालू आहे. कराळे मास्तरनी बच्चूभाऊच्या समर्थनातून दखल घेतली, तर रविराज साबळे म्हणून राहिला वांग कळतं काय तुला वांग? अरे भाऊ, <clears throat> त्या माणसाला वांगू नको दाखवू, तो मास्तर आहे, विद्यार्थी घडवतो. आ आणि तुम्हाला रविराज साबळेला माझं एकच म्हणणं आहे, साहेब तुम्हाला बोलण्याची पद्धत नाही आहे, कशी बोलून राहिले, काय बोलून राहिले. कारण शेतकरी हा एकट्ठा झालेला आहे आता आणि त्याच्यात तुम्ही तुटाट करून राहिले. तुमच्या एका बोलण्याने शेतकरी शेतकरी भडकून राहिला, त्याच्या मनात काय इजावून राहिली त्यांना माहीत. कारण जो शेतकरी मजूर हा झोपलेला होता त्यांना जागण्या जागा करण्याचं काम बच्चूभाऊ कडू यांनी केलं, यांच्या समर्थकांनी केलं, यांच्या प्रहार कार्यकर्त्यांनी केलं आणि तुम्ही रविराज साबळे त्यांच्यावर टीका करून राहिले. हा आता वांगं दाखवलं तुम्ही, मलाही सांगा, कराळे मास्तरला तुम्ही वांगं दाखवलं, हा वांगं दाखवलं ना तर त्याचं भरीत झालं, खाऊन घ्या, त्याचं भरीत करा आणि खाऊन घ्या त्या वांग्याला. समजलं काय? हे जे वांगं दाखवलं ना तुम्ही, त्या वांग्याचं भरीत करा आणि खाऊन घ्या. आणि समोर काय आहे तेच त्याचा ते, ते माहीत आहे का तुम्हाला? समोर काय आहे आता करणार? आता तीस जून दोन हजार सव्वीसची तारीख दिली. तुमची एवढी अवकात आहे का तुमचं तुम्ही शेतकऱ्याचं कर्ज दोन महिन्यात कर्जमाफी करू शकता सरसकट, तर तुम्ही रस्त्यावर उतरा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो. रविराज साबळेपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. त्या झाकण झुलाला माझं एकच म्हणणं आहे, अरे पाय रे दादा, तू एवढी अवकात आहे ना, तू म्हणून राहिला बच्चूभाऊ कडूवर तू बोट टाकून राहिला, नावपश ठेवून राहिला, ते म्हणून राहिला का मुंबईला गेले, तिकडून कोठा घेऊन आले, चॉकलेट घेऊन आले आणि हे घेऊन आले ते घेऊन आले करून राहिला ना. तर माय म्हणणं एकच आहे, हे पाय हा कोणता डिसेंबर चालू, डिसेंबर डिसेंबर काय नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, हा जून, सहा सात आठ महिने. एक काम कर, तू दोन महिन्यात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करून दाखव. दोन महिन्यात महाराष्ट्राची कर्जमाफी करून दाखव. रवी रविराज साबळे, मी तुला चॅलेंज देतो लेका, करून दाखव. खोटं सांगत तुला मी माझ्या देवाऱ्यात पूजन, माझ्या घरात पूजन, हर ठिकाणी तुझे फोटो लागन आणि सगळा महाराष्ट्रात तुझ्या नावानं बोंबलन, तुझ्या नावाचा जय जयकार करन, तुझे ऋणी राहणार. ज्याच्या ज्याच्या अंगावर कर्ज आहे ना शेतकरी, ते तुझी ऋणी राहणार. तुझ्या घरी महामानवाच्या समोर तुझ्या फोटो राहणार आणि एकच तिथं राह राहणार रविराज साबळे पाटील हे शेतकऱ्याचे दाता भगवान, फोटो लागणार. तू दोन महिन्यात देतो कर्जमाफी करून? देतं काय? बच्चू भाऊन आठ महिने घेतले, तू दोन महिने घे, हा घे ना, दे कर्जमाफी करून. महाराष्ट्रातले सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी कर आणि मालाला भाव दे. देतं काय? तू अवकात नाही आहे तुझ्या ह्याच्यात, तुझ्या ह्याच्यात अवकात नाही आहे. तू फक्त कॉमेंट करू शकतो, बोलू शकतो. कारण आता ट्रेंडिंगवर कोण आहे बा, तो टॉपिक पकडतं टॉपिक पकडतो, व्हायरल होण्यासाठी तू हे कार्यधंदे करून राहिला, फक्त पैसा गोळा करण्यासाठी. अरे दहा बायच्या दहा दहा बायच्या बारा रूमच्या दहा बाय बाराच्या रूममध्ये तू एसीच्या रूममध्ये ॲपलचा लॅपटॉप आहे, ॲपलचा फोन आहे आणि एखादा झाकून व्हिडिओ शूट करून राहिला आणि ती तू बडबड करून राहिला. हे कोणाला होते रे भाऊ? हे कोणी बोल बोल बोलू शकते, कोणी कॉमेंट करू शकते, कोणी डुकूर डुकूर करू शकते, पण रस्त्यावर उतरून रस्त्यावर उतरून सगळ्या प्रशासनाच्या विरोधात जाऊन तारीख घेणं लय मोलाची चीज असते बेटा. आतापर्यंत लय जणांना उपोषण केले, लय जणांना मोर्चे काढले, फक्त सरकारनं आश्वासन दिलेले का? फक्त सरकारनं आश्वासन दिलं रविराज साबळे, दुसरं काहीच नाही दिलं. पण बच्चूभाऊ कडून दिनेश बुकात नाव लिहा जोगतं काम केलं. कसं केलं हे घ्या ऐकून, नसन तुला ऐकून घ्यायचं तर नको ऐकू, पण रविराज साबळेले माय एकच म्हणणं आहे, ऐकून घे. कारण अबे उपोषण केलं त्या माणसानं, दीडशे ते दोनशे किलोमीटर पायी चालला हा माणूस. आणि आता बस जंगी अठ्ठावीस तारखेला आपल्याला मोर्चा काढायचा आहे नागपूरला, तर आपल्याला अगोदर एका महिन्यापासून अगोदर शेतकऱ्याला संघटित करण्याचं काम त्या माणसाने केलं. रातच्या बेरातच्या मिटिंगा घेतल्या गावोगावी, शेतकऱ्याला संघटित केलं, त्यांना त्यांच्या डोक्यात विचार टाकले, जे मेलेले झोपलेले शेतकरी होते त्यांना जिवंत केलं आणि सांगितलं घाबरू नका, तुमचा बाप तुमच्या पाठीशी आहे, तुमचा पोरगा तुमच्या पाठीशी आहे, तुमचा नातू तुमच्या पाठीशी आहे, टेन्शन घेऊ नका, तुमचा अन्नदाता तुमच्या पाठीशी आहे. कारण महाराष्ट्रातला जो अन्नदाता आहे तो पालणार आहे, पोशिंदा मी याला असं मरू देणार नाही. हा तुमचा पोरगा, हा शेतकरी पुत्र तुमच्या पाठीशी आहे, बिंदास राहा. आपल्याला एल्गार मोर्चा काढायचा, नागपूरला जायचं आहे आणि आपल्याला सरसकट कर्जमाफी आणायची आहे आणि मालाला योग्य तरी भाव मिळवून द्यायचा. आम्ही भाव बच्चू भाऊचे चे शब्द होते, विचार कर, शब्द होते आणि शब्द त्यांनी पाळले आणि त्या माणसानं सरसकट कर्जमाफी तीस जून दोन हजार सव्वीस ला दिली. आणि होणार, कारण होणार म्हणजे होणार, भाऊ बोलते म्हणून कोलते. आणि माझा मित्रा रविराज साबळे, तुझी माई काही दुश्मनी नाही आहे, काही नाही आहे, पण माझं एक म्हणणं आहे, मी पण एक शेतकरीचा पोरगा आहे, तू पण एका शेतकरीचा पोरगा आहे, तो कराडे मास्तर पण शेतकऱ्याचा पोरगा आहे का? माझ्या म्हणणं एकच आहे का शेतकऱ्याच्या हितासाठी बोलायचं, कारण अगोदरच कुठल्याही शेतकरीच्या मागं कोणता नेता धावून येत नाही, कोणता कार्यकर्ता धावून येत नाही. शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलेला आहे रे. शेतकऱ्याच्या मालाला भावाला मालाला भाव नाही आहे. मार्केटचे प्रॉडक्ट मोठे मोठे भावानं खपून राहिले.
अरे जो बिस्किटचा पुडा जो पहिले होता तो तीन रुपयाचा अडीच रुपयाचा भेटत होता, तो अडीच रुपयाचा दोन रुपयाचा बिस्किट पुडा पाच रुपयाचा झाला, त्यातले बिस्किट कमी झाले. तू विचार कर या गोष्टीचा. एखादी एखादं प्रॉडक्ट पहिले ते पहिले ते दहा ते पंधरा वर्षाच्या अगोदर पहिले ते प्रॉडक्ट एखादं प्रॉडक्ट पाच रुपयाचा भेटत होतं, हा आता ते पंधरा वर्षाच्या प्रोडक्ट पंधरा वर्ष झाले त्या प्रोडक्ट आला तर ते प्रोडक्ट आता किती झालं माहिती आहे का? वीस ते पंचवीस रुपयाचं झालेलं का? पण पहिले आपली सोयाबीन तीन हजार खपत होती, आता तीन हजार खपून राहिली. उन्नती कुठं आहे हे दिसत नाही तुले. फक्त तू भडकवण्याचं काम करू राहिला शेतकऱ्याला. अबे जागृत कर शेतकऱ्याला, जे शेतकरी निर्जीव आहे त्यांना सजीव कर, हे माय म्हणणं आहे. अरे कुठलीही गोष्ट, माचीची तिली जे मिठाची थैली होती ना, पहिले दोन रुपयाची पाच रुपयाची भेटत होती पंधरा वर्षाच्या अगोदर, आता ते मिठाची थैली चाळीस ते पन्नास रुपयाची झालेली आहे का? म्हणजे एखादा कंपनी एखादी कंपनी स्वतःचा प्रोडक्ट तयार करते ना, ते पहिले स्टार्टिंगला पंधरा वर्षाच्या अगोदर पाच पाच रुपयाचं होतं, आता तेच प्रोडक्ट आता पंधरा वर्ष झाले तर ते तीस ते चाळीस रुपयाचं झालं. तू विचार कर ह्या गोष्टीचा. आणि आपण शेतकरी हे प्रोडक्ट तयार करतो म्हणजे सोयाबीन, तूर, हरभरा, कापूस, आता आपल्या त्या मालाला तेवढाच भाव आहे, पहिले तेवढाच होता आताही तेवढाच आहे. बिघडलं काय त्याच्यात तू बोलत नाही का? तू बोलत नाही त्याच्यावर, तू फक्त राजकारणात येतं हा, आणि तू फक्त नेत्यांना बोलू शकतो. आधीच कोणताही नेता शेतकऱ्यासाठी लढत नाही. अरे विधानसभेत, राज्यसभेत, कोण्याही केंद्रात शेतकऱ्याचा आवाज नाही लेखा दिसत नाही. न्यूज बघतो मी, दिसत नाही. फक्त राजकारण, आरक्षण आणि जातीवाद आणि धर्मवाद भरलेला आहे त्याच्या तोंडात, आणि तेच शब्द असतात त्यांच्या तोंडात. अरे काहीतरी समजले का? काही कोणाला बदनाम करून फेमस व्हायला पुरत नाही. आणि बदनाम कोणाला करून राहिला? शेतकरी नेत्याला करून राहिला तू, म्हणजे आपल्याच लोकांना बदनाम करून राहिला का तू? हे समजून घ्यायला पाहिजे तुले, कारण आपल्याच नेत्यांना आपण बदनाम करून राहिलो. मग विचार कर, शेतकऱ्यासाठी वाली नाही रे कोणी. मग तू विचार कर, बच्चूभाऊ कडूला तू म्हणशील असा, एखादा समजा उदाहरणार्थ एखादा कोणी आला आणि त्यालाही असे म्हणशील, असाच म्हणशील, एक काम कर, तू रस्त्यावर निघ, उपोषण कर, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, दोन महिन्यात कर्जमाफी दे शेतकऱ्याला, मालाला भाव दे. करू शकता काय तू? नाही करू शकत राजा. कारण इथची परिस्थिती, महाराष्ट्रातली परिस्थिती म्हणा या भारतातली परिस्थिती अशी आहे, अंधा कानून आहे, इथे सत्यावर विजय नाही आहे. जोपर्यंत एकटा असल तोपर्यंत काही नाही आहे, एकटा माणूस काही करू शकत नाही. कारण सगळ्या समाजाला, धर्माला आणि सगळ्या शेतकऱ्याला घेऊन एक एकनिष्ठ बनून शेतकऱ्याला, तेव्हा ते आंदोलन उभं झालं नागपुराचं, तेव्हाच तो विजय झाला, तेव्हा तो विजय झाला, नाही तर विजय झाला असता काय? नाही झाला असता लेका. म्हणून माझं म्हणणं एकच आहे की तुला विजय करायचा असल तर शेतकऱ्याचा कर, नेत्यांचा करू नको. कारण विजय हा शेतकऱ्यांचा झाला आहे, नेत्यांचा नाही. कारण बच्चूभाऊ कडू हे नेते नव्हते, शेतकऱ्यांचे पुत्र होते, म्हणूनच तिथं विजय झाला. कारण नेते म्हणून गेले असते तर विजय झाला नसता.
कारण बच्चूभाऊ कडून एकच सांगितलं होतं, मी पक्षासाठी ना कोण्या नेत्यासाठी लढत आहे, फक्त मी लढत आहे शेतकऱ्यांसाठी. आणि तो शेतकरी शेतकरी पुत्र म्हणून गेला होता नागपूरला. आणि तू म्हणत आहे का मुंबईला का गेले ते, मुंबईला का गेले ते, जायचं नव्हतं. अरे बाबा, त्या लोकांनी त्यांना बोलावलं आणि बच्चूभाऊ कडू त्यांनी सभा घेतली तिथं, सगळ्या शेतकऱ्यांना म्हटलं ऐकून घे कानतोंड्या, ऐकून घे. आणि त्यांना त्यांनी सभा घेतला आणि सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं मी जाऊ का नाही जाऊ, मी स्वतः बघितलं रे बाबू, मी जाऊ का नाही जाऊ. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना म्हणायचे जाऊ का नाही जाऊ. तुम्ही म्हणत असाल बच्चूभाऊ तिकडे जाऊ नका मुंबईत, तर मी जाणार नाही. तुम्ही म्हणत असाल तर जा, तर जाईन. तर बच्चूभाऊ कडून दोन तास मीटिंग म्हटलं तिथंच घेतली, शेतकऱ्याच्या पाशी बोलले ते, जाऊ का नाही जाऊ, मला मुंबईला बोलावलं आहे त्यांनी, जाऊ का नाही जाऊ तुम्ही सांगा, कारण तुम्ही माझे मालक आहात, मी तुमचा नोकर आहे. कारण मी तर पक्षासाठी नाही, कोण्या नेत्यासाठी ना, ना कोण्या पदासाठी लढत आहे, मी फक्त लढत आहे माझ्या शेतकऱ्यांसाठी. बच्चूभाऊ कडूचं असं घोषवाक्य होतं. राजा तुला काय माहित आहे बे, तुला काय माहित आहे, ऊन आणि पावसाळा आणि थंडी झेलली त्या माणसाने. विचार कर ह्या गोष्टीचा, तुला ह्या गोष्टी समजणार नाही जोपर्यंत तू रस्त्यावर येणार नाही तोपर्यंत तुला ह्या गोष्टी समजणार नाही, त्या गोष्टी समजणार नाही. म्हणून मी तुला सांगून राहिलो की बच्चूभाऊ कडूवर अशा टीका करू नको. जेव्हा बच्चूभाऊ कडू मुंबईला जायच्या अगोदर शेतकऱ्याला म्हटलं त्यांनी की जाऊ का नाही जाऊ मी, कारण मला हे लोक बोलावून राहिलाय, मंत्रिमंडळ बोलावून राहिलाय, मी जाऊ का नाही जाऊ, कारण तुम्ही म्हणाल तर मी जाऊ जातो, नसल तर नाही जात. बच्चूभाऊ कडूंनीच शेतकऱ्याची मर्जी घेतली, शेतकऱ्याबद्दल बोलले, शेतकऱ्याला विचारलं, तेव्हा शेतकऱ्यांना हो म्हटलं, तेव्हा बच्चूभाऊ कडू गेले. समजलं काय? अरे काही डोक्यात काय आहे भरलं तुझ्या काय मालूम, तुला फक्त व्हायरल होण्यासाठी आणि पैसा कमवण्यासाठी तू असा करून राहिला. आ तू खरा शेतकरी राहिला असता तू असा केला नसता, निंदा नसता केली शेतकऱ्याची. तेव्हा बच्चूभाऊ गेले तर मला सांग, कुठलीही मीटिंग हे बंद दरवाजात असते का खुल्याम असते रे? आ तू विचार कर, कुठलीही मीटिंग तू म्हणून राहिला मीटिंग हे खुलेआम झाली पाहिजे होती, असं झालं पाहिजे होतं, ठीक आहे, पण कुठलीही मीटिंग हे बंद दरवाजात असते, बाहेर नसते. कारण अशीच गत असेल ना, म्हणून हा व्हायरल होण्यासाठी बच्चूभाऊ कडूला ट्रोल करून राहिला आणि बच्चूभाऊ कडूला बच्चूभाऊ कडूंच्या याच्यावर तो वाईट वाईट वक्तव्य करून राहिला आणि म्हणतो काय आणि म्हणतो काय मला प्रहारचे कार्यकर्ते, बच्चूभाऊंचे कार्यकर्ते मला फोन करून राहिले, मारायला धमक्या देऊन राहिला. बे काही काय बोलतले का कायलेच काय त्यांचं काय तुले घेणं देणं काय हे ना, फक्त स्वतःची पब्लिकीसाठी करून राहिला तू असा, दुसरं काहीच नाही. स्वतःच्या पब्लिकसाठी तुला मार्केटमध्ये यायचं आहे ना, लोकांच्या नजरेत यायचं, घरोघरी तुला सोशल मीडिया व्हायरल व्हायचं आहे ना, त्यासाठी तू करून राहिला झांगण झुल्या. समजलं काय?
पहिले मी तुझ्या लय फॅन होतो, लय होतो, व्हिडिओ पाहतो, पण आता नाही. ट्रोल करतो ले का तू शेतकऱ्याच्या लेकरायला ट्रोल करतो, शेतकऱ्यावर ट्रोल करून राहिला तू. दहा लोक फक्त तुझ्या संग आहे, दहा कामाचे नाही, काहीच कामाचे नाही. समजला काय? एक लक्षात ठेव, खोके घेताना तुला दिसले काय बच्चू भाऊ? का चॉकलेट देताना तुला दिसले का? तू हजर होता का मिटिंगीत? होता काय? तू म्हणशील मले तू होता का मिटिंगीत हजर? अबे मी कायले राहू मोठ्या मोठ्या पदाच्या पदागादीच्या लोकांच्यात? मी ते साधारण शेतकरी माणूस आहे, सर्वसामान्य माणूस आहे, माई काय अवकात आहे? हा, तुला एवढीच हे होती तर बच्चू भाऊ कडू संग जा लागत होते, ते पा लागत होतं, पण तेवढी ती अवकात बनवली नाही आहे ना बेटा, तेवढी ती अवकात बनवली नाही आहे. त्या कारण मी तुला सांगून राहिलो राजा, ट्रोल करणं बंद कर. ट्रोल करून काय करतं? उगाच फेमस होऊन काय करतं तू? अशा फालतू गोष्टीनं फेमस होऊन काही कामाचं नाही. चांगलं होऊन फेमस होय, कारण फेमस दोन प्रकारे होऊ शकते, एक चांगलं होऊन होऊ शकते, एक वाईट होऊन होऊ शकते. फेमस फेमस म्हणते, पण माय म्हणणं काय आहे की तू उगाच शेतकऱ्याचा आधार घेऊन कायलेच करतो राजा? शेतकरी एकजूट झालेला आहे, त्याले अजून एकजूट बनव, एक बंद मुठ्ठी बनव. जोपर्यंत अशी बंद मुठ्ठी होईल तोपर्यंत कोणी आपल्यावर अत्याचार करू शकणार नाही, कोणी आपल्या शेतकऱ्याला नी समजणार नाही, कोणी आपल्या शेतकऱ्याच्या मालाला भाव देणार, त्याची गर्जना ताकदच राहील. तू असा करायचा प्रयत्न करून राहिला असन तर काय व्यर्थ आहे या गोष्टीला. हा, तुझ्या दम असल, एक काम कर, तुझ्या दम असल ना तर दोन महिने तू कर्जमाफी कर, आम्ही रस्त्यावर निघतो, तू पण रस्त्यावर निघ, तू उपोषण कर. हा, आम्ही तुझ्या पाठीशी आहे आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमाफी दे आणि मालाला भाव दे. करू शकता काय हे? करू शकत असशील तर बिंदास तुझ्या तुझ्या फाटी पाठीशी आहे आम्ही, नाहीतर जा उगाच बोंबलूत धंदे करू नको. आणि खरं बोलत असाल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हा रविराज साबळेपर्यंत गेला पाहिजे व्हिडिओ. जय जवान जय किसान. अबे रविराज साबळे, तुला माझं चॅलेंज आहे का तू एक काम कर का तू दोन महिन्यात कर्जमाफी कर शेतकऱ्याची सरसकट आणि मालाला भाव दे. बच्चू भाऊन आठ महिने घेतले, तू दोन महिने घे, उपोषण कर, आंदोलन कर, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. त्या दोन महिन्यात त्या कर्जमाफी आणि मालाला भाव घेतला ना, आम्ही घरोघरी तुझे फोटो लावू, तुला डोक्यावर उचलू, तुझी पूजा करू आणि तिथं लिहू रविराज साबळे हा आमचा बाप आहे, आमचा दाता आहे. लिह, हा असं लिहितो आणि निघ रस्त्यावर लवकर. दहा बाय बाराच्या भिंतीत बसून एसीच्या रूममध्ये ॲपलचा फोन, ॲपलचा लॅपटॉपवर आणि तिथं एखादा झाकण तुला व्हिडिओ काढून आणि तिथं गुट्ट गुट करणं लय सोपं आहे लेका, रस्त्यावर निघा लागते. आणि पहा हा पूर्ण व्हिडिओ.